रामकृष्ण हरी. नमस्कार. विठ्ठल विठ्ठल. आज मी तुम्हाला एक महान संत, संत श्री कान्होपात्रा हिची कहाणी सांगणार आहे. अनेक श्री संत होऊन गेले, परंतु एकमेव अशी संत जिने प्रतिकूल परिस्थितीमध्ये पांडुरंगाचा धावा सुरू ठेवला, पांडुरंगाची भक्ती सुरू ठेवली आणि शेवटी पांडुरंगामध्ये विलीन झाली. एकमेव अशी संत जिने पंढरपूरच्या विठ्ठल रखमाई मंदिरामध्ये स्वतःचा प्राणाचा त्याग केला. पांडुरंगाने तिचे प्राण त्याच्यामध्ये सम्मिलित करून घेतले. अशी एकमेव संत आणि अशी एकमेव संत जिची समाधी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये आहे, संत कान्होपात्रा. प्रचंड वैभव, प्रचंड पैसा, पाहिजे ते सांगेल ते मिळेल अशी परिस्थिती, पण सर्वांवरती पाणी सोडलं आणि भक्ती खातर ती पांडुरंगाच्या चरणी लीन झाली. मला एवढंच म्हणायचं आहे, देवा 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 तुझ्या गाभाऱ्याला उंबऱ्याच नाही, सांग कुठे ठेवू माथा कळनाच काही. देवा कुठे शोधू तुला मला सांगना, प्रेम केला एवढाच माझा रे गुन्हा. एवढाच गुन्हा होता तिचा की तिने प्रेम केलं पांडुरंगावरती आणि स्वतःचं प्राण दिलं पांडुरंगासाठी. श्यामा गणिका होती. गणिका म्हणजे नाच गाणं करणारी अशी श्यामा गणिका, अत्यंत सुंदर ती सुद्धा. तिच्यापासून ही मुलगी झाली जिचं नाव होतं कान्होपात्रा. अत्यंत सुंदर रूपवान अशी कान्होपात्रा, अत्यंत सुरेल आवाज, सुंदर नृत्य करणारी अशी कान्होपात्रा. जसजशी मोठी होत गेली तसतशी तिच्या सौंदर्यात भर पडली, तिच्या आवाजात भर पडली, अतिशय सुंदर. परंतु मग तिला विठ्ठल भक्तीचं वेड कसं लागलं? तर ज्याच्या नशिबात असतं त्याला पांडुरंग भक्ती देतोच, ज्याच्या नशिबात नसतं त्याला सुद्धा देतं, असं काही नाही. ही जी कान्होपात्रा होती तिच्याकडे जी दासी होती, हौसा दासी, ती विठ्ठल भक्त होती. ती विठ्ठलाच्या कहाण्या सांगत होती. कान्होपात्राला जो शिकवायला, नृत्य शिकवायला व्यक्ती येत होता तो सुद्धा विठ्ठल भक्त होता, तो सुद्धा विठ्ठलाची गोष्ट सांगत होती. कान्होपात्राचा जन्म ज्या मंगळवेढा महाराष्ट्र येथे झालेला होता त्या मंगळवेढापासून 7 कोसावरती पंढरपूर आहे. जवळच पंढरपूर आहे, खूप लांब आहे असातलाही भाग नाही. अशी ही कान्होपात्रा. बरेच जण सांगतात की कान्होपात्रा अप्सरेचंच एक रूप होती, अप्सरेनेच जन्म घेतलेला होता असं आख्यायिका सुद्धा आहेत. ही कान्होपात्रा मोठी होऊ लागली तशी जो गावातला नगराध्यक्ष होता सदाशिव मालगुजर याची नजर हिच्यावरती पडली. वासनांध असा व्यक्ती होता तो, गावचा मोठा अधिकारी. बादशाहकडे त्याची जबाब बादशाहसुद्धा मानत होता, बादशाहची सुद्धा मैत्री होती त्याच्याबरोबर.
त्याच्यामुळे सर्व लोक त्याला घाबरत होते. हा श्यामा नायकिनीकडे सर्व नोकर चाकर श्यामा नायकिनीला त्यांनीच दिलेले होते, म्हणजे कान्होपात्राच्या आईला नोकर चाकर त्यांनी दिलेले होते, पैसा गडगंज संपत्ती दिली होती, महाल बांधून दिलेला होता. त्याच्यामुळे ही श्यामा नायकिनी जी होती ती त्याचं म्हणणं कधी टाळू शकत नव्हती. आणि त्याला कळलं की हिची मुलगी ती मोठी झालेली आहे. तो आला, त्यांनी सांगितलं मला तिचं नाच गाणं बघायचं आहे. श्यामा नायकिनींनी जेमतेम समजावून कान्होपात्राला तिच्याकडे आणलं, कारण कान्होपात्रा भक्तीमध्ये रममाण झालेली होती. तिला या गोष्टीमध्ये कोणताही म्हणजे काहीच तिला या गोष्टीमध्ये इंटरेस्ट नव्हता. तरी तिला जबरदस्ती त्याच्यासमोर उभं केलं. तेव्हा ती स्पष्टपणे म्हणाली, मी ह्या गोष्टी करणार नाही, मला या गोष्टी आवडत नाही. आणि ती निघून गेली तोंडावर सांगून. याचा प्रचंड याला राग आला, कारण हा गावचा मालक, नगराध्यक्ष, श्रीमंत, सर्व काही याच्याच पैशाच्या जोरावर या श्यामा नायकिनीचं चाललेलं होतं. त्यांनी वॉर्निंग दिली, 3 दिवस देतो, 3 दिवसामध्ये जर तुझी मुलगी हजर नाही झाली माझ्यासमोर तर मी हे सगळं नष्ट करून टाकेन. श्यामा नायकिनी घाबरली, तो निघून गेला. श्यामा नायकिनीने कान्होपात्राला समजावलं. कान्होपात्रा काही बोलली नाही. तिला तर भक्तीची आस लागलेली होती, तिला पांडुरंगाची आस लागलेली होती, तिला या गोष्टीमध्ये काही इंटरेस्ट नव्हता. खूप खूप ती दुःखी झाली. आता काय करू, मला तर पांडुरंगाकडे जायचं आहे, मला तर पांडुरंग पाहिजे, मला हे काहीच करायचं नाही, या चिखलामध्ये मला गुंतायचं नाही. तिचं मन अधीर झालं, ती धावा करू लागली, विठ्ठल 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 विठ्ठल. रात्रभर धावा करत होती. सकाळचे 4-5 वाजले असतील, टाळ मृदंगाचा आवाज येऊ लागला, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. वारकरी पंढरपूरला चाललेले होते आषाढी एकादशी निमित्त. त्याचा आवाज ऐकू येऊ लागला आणि कान्होपात्राच्या मनामध्ये कल्पना तयार झाली, येस, हो, मी या वारकऱ्यांबरोबरच पंढरपूरला जाईन. पण जायचं कसं? गपचूप पळून जावं लागेल, कारण नोकर चाकर तर त्या सदाशिव मालगुजारचंच आहे, आईची पण आपल्यावरती नजर आहे. मग तिने काय केलं, तिने हळूच जी हौसा मोलकरीण होती, जी पांडुरंगाची भक्त होती, तिला सांगितलं की मला पांडुरंगाकडे पंढरपूरला जायचं आहे, मला तिथेच राहायचं आहे, मला इथे राहायचं नाही, मला हे सुख नको, मला काहीही नको, मी झोपडीत राहीन, पांडुरंगाची सेवा करीन, आपण जाऊया. हौसा जी नोकराणी होती ती खूप चांगली होती. तिने सांगितलं असं नाही, हे कपडे सर्व आपल्याला बदलावे लागतील. तिने तिला जुने कपडे दिले आणि सांगितलं की दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा दिंडीकरी दुसरी येतील त्यांच्याबरोबर आपण इकडून निघून जाऊ. झालं, दुसरा दिवस उजाडला.
तो संपला. रात्र आली. रात्री यांनी पूर्ण तयारी केली. जुने पाने कपडे बांधले, जुने कपडे घातले, एकदम म्हणजे जशी शेतकऱ्याची गरीब मुलगी असते तसं कान्होपात्रांनी वेश केला आणि विठ्ठलाच्या भेटीसाठी आनंदित होऊन, अत्यंत आनंदित होऊन कायमस्वरूपी रात्रीच्या अंधारात सर्व झोपलेले असताना हौसा मोलकरणीबरोबर त्यांनी घर सोडलं. वार दिंडी येतच होती. विठ्ठल विठ्ठल हरिनामाचा गजर होत होता. त्याच्यामध्ये आपली कान्होपात्रा ही तल्लीन होऊन गेली आणि गजर करत करत, भजन करत करत ती पंढरपूरला पोचली. तिचं भजन ऐकायला म्हणजे एवढी ती भजन छान करत होती. तिने विठ्ठल मंदिरामध्ये ती रोज भजन करायची. 2 वेळा विठ्ठल मंदिर साफ करायची. हौसा जी नोकराणी होती ना, तिने सुद्धा झोपडी बांधली तिच्यासाठी आणि दोघे त्या झोपडीमध्ये राहायचे. सकाळी मंदिर उघडलं, विठ्ठल मंदिरात जायची, विठ्ठल मंदिराची साफसफाई करायची दिवसातून 2 वेळा आणि दिवसभर पांडुरंगासमोर कान्होपात्रा भजन करायची. अतिशय सुंदर आवाज. ती भजन करायला लागली की लोक गोळा व्हायचे, लोक बसायचे. खूप नाव झालं. एक गरीब शेतकऱ्याची मुलगी खूप सुंदर भजन करते. जे पांडुरंगाच्या दर्शनाला यायचे ते कान्होपात्राचं भजन ऐकल्याशिवाय जात नव्हते. मोठे मोठे थोर संत सुद्धा येऊन गेले. ज्ञानेश्वर महाराज भेटल्याची नोंद आहे. त्यांनी सुद्धा ज्ञान दिलं होतं कान्होपात्राला. कान्होपात्रा भक्तीमध्ये तल्लीन होऊन गेली. तिला पांडुरंग भेटीची ओढ लागली. तिला माहीत होतं एक ना एक दिवस हा जो पांडुरंग आहे, जो अनेक भक्तांशी प्रत्यक्ष बोललेला आहे, मला सुद्धा दर्शन देईल, मला सुद्धा. ती अक्षरशः रडायची, पांडुरंग कधी रे दर्शन देशील मला, कधी देशील, कधी दर्शन देशील. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. अभंग बोलायची, नवीन नवीन अभंग तयार करायची. पांडुरंगाला तिचे अभंग खूप आवडत असत. दर्शनाची आस मनामध्ये लागलेली होती खूप, परंतु नियतीला काही वेगळंच पाहिजे होतं. इकडे जो सदाशिव मालगुजर होता त्याच्या अत्याचाराला जनता कंटाळलेली होती. गावकऱ्यांनी त्याच्या घराला आग लावून दिली आणि त्यालाही मारण्याचा प्रयत्न केला, पण तो कसाबसा सटकला आणि आपला बदरचा जो बादशाह होता त्याच्याकडे पळून गेला. आणि त्यांनी बादशाहचे सैनिक घेतले आणि गावावरती पुन्हा आक्रमण केलं. गाव पूर्ण नष्ट केला, लोकांची घरं जाळून टाकली, नष्ट केली आणि परत तो बदरच्या बादशाहकडे निघून गेला. तिथे राहून त्याला माहीत होतं श्यामा नायकीने त्याला फसवलेलं आहे, त्याची मुलगी कुठेतरी दडवून ठेवलेली आहे. त्यांनी हेर पाठवले आणि हेरांनी कान्होपात्राला विठ्ठलाच्या मंदिरामध्ये बघितलं आणि ती खबर जाऊन त्याला दिली. त्याला दिल्यावरती तो बादशाहकडे गेला. अतिशय गोष्ट, त्याला माहीत आहे आपण गेलो आपल्याला काही होणार नाही. तो बादशाहकडे गेला आणि त्यांनी कान्होपात्राची खूप स्तुती करायला सुरुवात केली. सुंदर आवाज, सुंदर देखणं रूप, आणि होतच तशी, सुंदर देखणं रूप, सुंदर आवाज. बादशाहकडे एवढी स्तुती केली की बादशाहने सांगितलं, मी तिला माझी पत्नी बनवणार, माझ्या जनानखान्यामध्ये ठेवणार. आणि त्यांनी भरपूर एक सेनापती देऊन भरपूर सैनिक पाठवले आणि निरोप दिला, की कान्होपात्राला माझ्या हवाली करा, जर ती मिळाली नाही तर पंढरपूरचं विठ्ठल मंदिर मी पूर्णपणे नष्ट करेन, असं सांगून त्यांनी ती तुकडी आहे ती पंढरपूरला रवानी केली. सैनिकांची मोठी तुकडी आली, त्यांनी पूर्ण पंढरपूरला वेढा घातला, विठ्ठल मंदिराला पण वेढा घातला, पुजाऱ्यांना बोलून घेतला आणि सेनाधिकाऱ्यांनी सांगितलं, तुमच्याकडे जी कान्होपात्रा आहे, जी भजन करते, अतिशय सुंदर दिसते, तिला बादशाह तिच्याशी लग्न करणार आहेत आणि तिला आमच्या स्वाधीन करा, जर नाही केलं तर आम्ही पंढरपूरचं विठ्ठल मंदिर पूर्णपणे नष्ट करू, असं सांगितलं. पुजारी घाबरले, काय करू त्यांना समजत नव्हतं. ही गोष्ट आहे ती कान्होपात्राकडे पोहोचली. कान्होपात्राला फार वाईट वाटलं की माझ्यासाठी माझ्या विठ्ठलाचं मंदिर उद्ध्वस्त करणार? नाही, मी हे होऊ देऊ शकत नाही. मी माझ्या देहाचं काहीही झालं तरी चालेल, परंतु मी पांडुरंगाला काही होऊ देणार नाही. अत्यंत मनामध्ये तिचं दुःख झालं. ती तडक निघाली आणि त्या सेनाधिकाऱ्याकडे हात जोडून उभी राहिली. ती बोलली, मीच कान्होपात्रा. अतिशय सुंदर अशी कान्होपात्रा त्याच्यासमोर उभी होती. तिने विनवणी केली, आवाजात गोडवा, मी तुमच्याबरोबर येते, पण मला एकदा शेवटचं माझ्या पांडुरंगाचं दर्शन घेऊ द्या. अतिशय हृदयातून निघालेलं प्रेमळ आवाज. समोरचा सेनाधिकारी, दुष्ट सेनाधिकारी, तो पण तिला नाही म्हणू शकला नाही. तो म्हणाला, जा दर्शन घे आणि त्वरित माझ्याकडे हजर. कान्होपात्रा वळली, जळ अंतःकरणाने मंदिराच्या पायऱ्या चढू लागली, पांडुरंगाकडे पोचली. पांडुरंगाकडे बघितलं, शेवटचं बघणं होतं. तिला तो दुरावा सहन होणे शक्यच नव्हतं की आज मी माझ्या पांडुरंगाला शेवटचं बघते, हे शक्य नाही. तिने पांडुरंगाच्या मूर्तीच्या पायावर डोकं टेकवलं आणि धावा करू लागली, विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. तिच्या मनामधून अभंग स्फुरला. ती म्हणाली, नको देवराया अंत असा पाहू. ती म्हणाली, नको देवराया अंत असा पाहू, प्राण ही सर्वस्व फुटो पाहे. नको देवराया अंत असा पाहू, प्राण ही सर्वस्व फुटो पाहे. हरिणीचे पाड व्याघ्रे धरियेल, हरिणीचे पाड व्याघ्रे धरियेल, मज लागली जाहले तैसे देवा, मज लागी जाहले तैसे देवा. तुझ विन ठाव न दिसे त्रिभुवन, तुझ विन ठाव न दिसे त्रिभुवन, धाववो जननी विठाबाई, धाववो जननी विठाबाई. मोकलुनी आस झाले मी उदास, घेई कान्होपात्रेस हृदयासी. म्हणजे देवा पांडुरंगा, तू मला तुझ्या हृदयाशी घे, मला तिकडे जाऊ देऊ नकोस, मला तिकडे जाऊ देऊ नकोस.
नको देवराया अंत असा पाहू, प्राण हा सर्वस्व फुटो पाहे, प्राण हा सर्वस्व फुटो पाहे. हृदयातून आर्त हाक, आर्त हाक पांडुरंगाच्या हृदयापर्यंत पोहोचलेली होती. म्हणूनच तर मी सांगतोय ना, देवा देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, देवा काळजाची हाक ऐक एकदा तरी, माझ्या या जीवाची आग लागू दे तुझ्यावरी. आर पार काळजात का दिलास घाव तू, आर पार काळजात का दिलास घाव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू, दगडाच्या काळजाचा दगडाचा देव तू. अरे मी देव असतो सर्व सेना नष्ट करून टाकली असती, पण तू त्यांचाही विचार करतोस, तेही माणसंच ना. म्हणून जी कान्होपात्रांनी हाक मारली देवाला, नको देवराया अंत माझा पाहू, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वस्वी फुटो पाहे. देवानी तिचे प्राण त्याच्या शरीरामध्ये सम्मिलित करून घेतले आणि कान्होपात्रांनी मुक्त झाली. तिला मोक्ष मिळाला. तिला हे घाणेरडं जग, वासनांध जग याच्यातून पूर्णपणे मुक्त केलं आणि तिला वैकुंठात स्थान मिळालं. सुंदर आनंदी वैकुंठ, जिथे ना राग ना दोष, फक्त आनंद आनंद, प्रेमच प्रेम आणि आपला पांडुरंग, अशी ती या पूर्ण जगाला शोभून गेली. कान्होपात्राची पाणज्योत मालवली. पुजाऱ्यांनी तिचा देह लगेच मंदिरातच बाजूला पुरला. तिकडे अचानक असं काही दिवसात तरटीचं रोप सुद्धा उगवलं. आता सुद्धा ते तरटीचं रोप मंदिरामध्ये आहे. तुम्ही कधी पांडुरंगाच्या दर्शनाला गेले पंढरपूरला की तुम्हाला मंदिरामध्ये हे तरटीचं वृक्ष आहे, आता वृक्ष झालेला आहे, तो बघायला मिळेल. तीच ते कान्होपात्राची निशाणी. तिला नमस्कार करा आणि मग पांडुरंगाचं दर्शन घ्या. कान्होपात्रांनी जग सोडलं. तेवढ्यात खूप जोरात वीज गराड सुरू झाला, प्रचंड ढग आले, ढगफुटी झाली, मोठा पाऊस पडू लागला, तर चंद्रभागेला महापूर आला आणि या महापुरामध्ये बादशाहचा सैनिक आहे ते बरंचसं वाहून गेलं. हीच त्यांना झालेली शिक्षा होती. त्यांचं जे व्हायचं होतं हो, आपली जी कान्होपात्रा आहे ती मुक्त झाली, विठ्ठलाच्या चरणी मुक्त झाली, ती वैकुंठाला गेली आणि जिकडे कुठलाच दोष नाही, जिकडे फक्त आनंदी आनंद आहे, अशा परमधामाला ती प्राप्त झाली. अशा या थोर महान आणि एकमेव संत जिची समाधी पांडुरंगाच्या मंदिरात आहे, त्या कान्होपात्राला आमचा शतश लाखो कोटी कोटी प्रमाण प्रणाम. आणि तिने हे दाखवून दिलं की अनुकूल परिस्थितीत सुद्धा लोक भक्ती व्यवस्थित करू शकत नाही, तिकडे प्रतिकूल परिस्थितीमध्ये तिने देवाला मिळवून दाखवलं, देवाच्या चरणी लीन झाली, देवाने तिला त्याच्यामध्ये सम्मिलित करून घेतली. पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग विठ्ठल विठ्ठल.